अशी गावरान मस्ती.
काय बाळ भाऊ?
हा.
कुठे आहे दावरा?
हे दिसा ना तुला चाललोय. एक तर गावात पाणी टंचाई आहे, पाणी नाही राहिलं.
तू पाणी सोडायला आहे ना ग्रामपंचायतीत कामाला.
अरे मग तिथं येईरीतच पाणी नाही, मग सोडू कुठून मी?
मग तुझ्या घरी टॉयलेट नाही काय?
अरे मस्त टॉयलेट आहे, पण मला लागतं बादली भर पाणी. एवढं पाणी नाही आपलं, एवढं डबडं भरलं, त्याच्यात मोकळं झालं, संपला विषय.
मग काय ते पाण्याची सोय कर ना, घरी साचून ठेवायचं. काय करायचं, बर्फ करायचं फ्रीज मध्ये आणि ते बर्फ वितळायचा, मग पाणीच होतं ना त्याचं.
हा. आणि बर्फाला पाणी नाही लागत का?
हा राव.
अरे काही नको सांगू भाऊ, एक तर अर्जंट आहे, जाऊ दे मला.
अर्जंट आहे होय?
हा.
काय मसाल्याची भाजी खाल्ली होती काय का?
तुला काय करायचं, काळ्या मसाल्याची खाऊ नाही तर कशाची खाऊ? आपला मी चाललोय तर जाऊ दे ना.
जा मग.
सांगतो काळ्या मसाल्याची खाली का काय खाली का, जा तुपला तुपला काय काम असेल ते. माणूस चाललंय चांगल्या कामाला, तिथंच अडचण. अरे जा ना.
एवढे पाणी टंचाई जाऊ वांग बिंग नको खाऊ.
आपला मी बघा काय करायचं, नको सांगू मला.
कैसे बताए क्यों तुझको चाहे न, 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 न. बाबू.
अय कामले, कुठं चालला?
गंटन भाऊ, चाललोय जरा महत्वाच्या कामाला.
कोणतं महत्वाचं काम?
आता महत्वाचं काम काय असतं?
आपण ते घरी आहे ना बांधलेलं टॉयलेट, ती वरती मोठी पाणी टाकी आहे ढवळी.
अरे पण पाणी टंचाई आहे गावामध्ये, पाणी नाही इथं. इथं 2-4 दिवस झाले, 4 दिवस झाले आंघोळ केले नाही. तुला वास येत नाही का? हं?
हे तुझ्या अंगात वास आहे होय? मला वाटलं एखादं कुत्रं मेलेलं इथं पडलं आणि त्या सडल्याचा वास येतोय.
अरे मग पाणी टंचाई अख्ख्या गावात आहे, ती विहीर कोरडी आहे तिकडं. बाळूभाऊला आम्ही 4 वेळेस म्हटलं, तो म्हणला माझ्याकडं पाणी नाही सोडायला, तर मी काय करू, गावात पाणी नाही कुठं. असे एवढी उडशक बाटले बिटले घेऊन जावं लागत आहे, एवढी उडशक बाटलीमध्ये काम भागावं लागू राहिलं घंटे. लय बेकार परिस्थिती चालू आहे.
मग हे ना काही खायचंच नाही, मग काही खाल्लं नाही ना मग संडासच लागणार नाही. कशी आयडिया?
अरे तुझी आयडिया हे तुला कुठून सुचत रे? खायचंच नाही ना हागायचंच नाही. अरे असं म्हणल्यावर कसं काय जमन रे? एवढं उडसक जर काहीतरी खाल्लं ना, फुटाणे वाटाणे शेंगदाणे फरसान बिरसान तर येतेच ना माणसाला. नाही म्हणले एक दिवस 2 दिवस, तिसऱ्या दिवशी जरी लागली तर जावं लागन ना. पाणी नसलं ना कागद घेऊन जावं लागन.
लिक्विड खायचं, लिक्विड प्यायचं असं, मग फक्त लघवी लागेल.
तुझा कोण कुठं चाललो होता तू? लवकर जा, थांबू नको. काय आहे, आधीच मला अर्जंट मध्ये विषय, नाही तर लगेच थांबतो इथं. तू थांब, थांब इथं.
नाही मी चाललोय. नको आहे, मला उघड्या डोळ्याने चंद्रग्रहण नाही बघायचं तुझं.
अरे उघड्या डोळ्याने तुला चंद्रग्रहण आयला बोले खायचं नाही.
हो सरपंच, बरं झालं भेटले.
काय रे गंठन?
थांबा.
बस. अयो, काय म्हणतो?
तुम्हाला गिफ्ट.
गिफ्ट?
हा.
पाण्याची बॉटल? अरे वा.
थांबा, पुढं बघा. अय पाप्या, एक फोटो काढ आणि कॅप्शन मध्ये लिही, पाणी टंचाई.
माहीत चव घालतो काही असं करून.
धर, तुम्हाला पाणी आणलंय.
पण कायसाठी गिफ्ट देऊ राहिलाय मला तुही?
अहो, तुमच्या घरी पाणी येतंय का?
नाही, आता मला माहिती आहे गावात कोणाकडेच पाणी जात नाही, पाणी टंचाई चालू आहे. आपली सरकारी विहीर आहे ना जी ग्रामपंचायतीची, तिला बी थेंब येत नाही. आता आमच्या घरी कसं बोर आहे, थोडं गुळणी गुळणी येतं भागत.
तुमच्या भागात, पण गावातल्या लोकांचं काय, अख्खं गाव चाललंय नदीनी, वाड्यानी, शेतानी बाटली घेऊन.
ज्या वेळेस लोकांना म्हणलं पाणी टंचाई होईल, पाणी जपून वापरा, त्यावेळेस नाही ऐकलं. आणि आता आता पळत येत रानावानात. पण त्यांना सांग म्हणा, एक दोन दिवसामध्ये ना जिल्हा परिषदचे टँकर चालू होणार आहेत. माझे झालेत कागदपत्र, व्यवहार झालंय सगळं, फोनाफोनी झाली आहे. हां, प्रत्येकाला जाऊन सांगा म्हणा 2 दिवस काढा हलाखीची परिस्थिती.
अहो, कुठं ते सरकारी काम आणि 6 महिने थांब, त्याच्या आधी काही उपाययोजना नाही करता यायची का?
आता काय उपाययोजना करतो भाऊ? आमच्या आमच्या घरचं पाणी द्यावं. आता आम्ही आम्ही बी एक एक तासाला एक एक गुळणी पकडतो, त्याच्यातूनच कसं तरी जनावराचं भागत. तू तर जनावर पाजायला आहे, माहिती आहे ना तुला कसं येतंय पाण्याची व्यवस्था.
अरे लयच अवघड झालं बरं का, पण अजून उन्हाळा चालू व्हायचे आणि त्याच्या आधीच पाणी संपायला लागलं.
हा ना. नाही, होईल ना, होईल ना, पाणी होईल. एक काम कर, तूच पिये पाणी, जातो मी.
प्यायचं नाही ते, हे टॉयलेटला जाण्यासाठी भरून आणलं होतं.
मग अरे गायबाने, तू नसतं बोलला तर मी पेलो असतो ना हे.
हा होय.
मग कोणाला भरलं म्हणला?
अयो, ते आपले नाली नाही का तिथलं गटारातलं.
गटारातलं. लय घाण आहे बाबा, शे. ऐ.
आता पाणीच नाही गावात.
आणि संडाचं पाणी मला देतो, मी पिऊन पिलो असतो ना येडे.
अहो, मला ताण लागली, पाणी भेटाना, त्या डॉक्टरकडे जाऊन 2 सलाईन पिऊन आलोय मागाशी. हा ना. मला नाही वाटत सरपंचांनी काही करता येईल, काहीतरी करावं लागेल राव, लोकांची हाल नाही झाली पाहिजे अशी. चोरमन कधी कामाला यायची. अहो चोरमन, अरे कुठं कुठं शोधायचं राव तुम्हाला.
अरे मी इथंच बसलेला असतो, कुठं कुठं शोधणार आहे तू? काही कामं असतात त्यामुळे बाहेरगावी जावं लागतं.
सरपंचाच काय खरं नाही राव.
अक्का सरपंचाचं खरं आहे, तुम्ही लय डोक्यावर घेतलेलं सरपंच. सरपंच काय माणूस आहे का? सगळ्या दुनियाचा चिकट माणूस.
पुढच्या वर्षी सदस्य बी होतेत का नाही गॅरंटी नाही.
डिपॉझिट जप्त करणार आहे मी, तू काय सांगतो इथं सदस्य अख्खी ग्रामपंचायत ताब्यात घेत असतोय.
नाही नाही, ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात येणार आहे. काय ते सरपंचाचं गावाकडे लक्ष नाही, काही नाही. ते म्हणतात ना, गाव जलेन हनुमान बाहेर.
तशीच गत आहे, पण गावाला कळलं पाहिजे ना, मूर्ख आहे गाव आपलं. त्यांना माणसाची किंमत नाही, सोन्याची किंमत नाही त्यांना.
अहो गावात पाणी टंचाई झाली निर्माण, <clears throat> प्यायला पाणी नाही, संडासला जायला पाणी नाही, ते रद्दीचे भाव वाढलेत त्याच्यामुळं.
आणि तू <laughs> रोजच्या भाऊ त्याच्यामुळं संडासला सोय नाही म्हणून.
हा.
आता खरं जाऊ का गांठ्या, काय आहे, आपल्याकडे तिकडे मळ्यात लय पाणी, आपल्या बोरला लय पाणी, त्यामुळं आपल्याला हे प्रश्न कधी पडलाच नाही. त्यामुळे मला गावातली परिस्थिती माहीतच नाही. पण तरी त्यातल्या त्यात तू सरपंचाचा माणूस, मग सांगायचं ना सरपंचाला पाण्याचा टँकर गावासाठी घेऊन या म्हणून.
अहो, ते ऐकण्याजोगे आहेत का? तुम्हाला सांगतो आता मी बघतोय लोक नीट वावरान जातात, छोट्या छोट्या बाटलीत ते कमल्यानी तर दारूची रिकाम्या बाटलीत पाणी भरून चाललं होतं.
अरे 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 अरे, आणि मग काय ते सुंदर गाव स्वच्छ गाव संकल्पना गेली का खाट्यात सगळी? हागणदारी मुक्त गाव.
ते तुमच्या माळ्यात पाणी म्हणतो ना तुम्ही.
भरपूर पाणी आपल्या इथं, लय बोरला पाणी आपल्या.
एक काम करा ना, लोकांची संडासची सोय करा ना तुमच्या माळ्यात.
हा हे त्यांनी काय उपयोग होईल मला?
लोक नाव घेतील तुमचं, लोक एक वेळ खाल्लेलं इसरते, हागलेलं नाही इसरत कोणी.
आयला लोकांवर उपकार करायचा एक चान्स आहे राव.
टाकीत पाणी चालूची आणि तुम्हाला थोडी काय करायचं, लोक येणार बसणार त्यांचा कार्यक्रम करणार निघून जाणार, तुम्हाला थोडी मेहनत घ्यायची.
अरे जमू शकतो, नाहीतरी आपल्या घराच्या बाहेर संडास आहे आपलं, त्यामुळे जमणारच तिथंच.
हा मग कुठं घरात घुसायचे, बाहेरच्या बाहेर उरकून निघतील, लाईन का लागाना
आणि लोक म्हणतील बी चेअरमननी सोय केली, त्या सरपंचाला काय करता आलंय.
का मग?
लोक खाल्लेलंही सरतेत पण येत ध्यानात ठेवतेत.
हा, मग मी तेच सांगतो तुम्हाला, तुम्ही ना करा सोय, अख्खं गाव तिथं येऊ द्या मोकळं व्हायला.
काहीच अडचण नाही आपल्याला. हे नुसत्या टाक्याच्या फक्त बटन दाबलं आणि टाके भरून ठेवायची लोकांना.
हा ते बटन चालू ठेवायचं, गावची लोकसंख्या काही कमी आहे का?
ॲटोच बशी तू त्याला डायरेक्ट नुसती टाकीत पाणी कवा बी.
हा
ह्याला चांगलं आहे, पण लोक मतदान करतील का आपल्याला?
100% एवढी तुम्ही त्यांची सोय करता म्हणले हो.
खायला कधी न होते ना सरपंचाचं डिपॉझिट जप्त होईल या पंचवार्षिकला मग.
होऊन द्या होऊन द्या,
हा तू बी जरा लोकाला सांग.
सांगतो
हा ठीक आहे ठीक आहे, मी जातो मोटर चालू करायला.
करा, मी गावोगावी जाऊन प्रत्येकात सांगतो.
हा मी आहे ना टाक्या भरून ठेवतो.
हा चालेल,
खायला चांगली आयडिया दिली.
चला लोकांची हागायची सोय झालेली, आपण जाऊन सांगावं प्रत्येकाला.
ऐका, झाले त्याची कामं.
का वहिनी
काय नाही हो, फाट्यावर गेले होते, आता घरी चालले.
घरी कशाला?
तर घरी कशाला म्हणजे कामं झाल्यावर घरीच जाणार ना माणूस.
हा मग
काय म्हणतात, तुम्ही कुठे गेले होते?
मी काय हिंडवतोय आपला असा पाणी टंचाईवर कशी मात करता येईल बघत.
हा ना, अहो, लईच प्रॉब्लेम झाला त्या पाण्याचा.
हा ना?
मीच आता बघत होते विहिरीवर जर एखादी बादली भरून पाणी मिळालं तर घेऊन जाणार होते आता घरीच.
कशाला?
कसं सांगू तुम्हाला आता, साधं टॉयलेटला जायला पण पाणी नाही आहे घरात.
हा, मग एक काम करा ना, चेअरमनच्या घरी जा ना टॉयलेटला.
ही भया काही पण काही काही कसं बोलतो तुम्ही ते?
अहो चेअरमनचंच आमंत्रण आहे.
हे असलं आमंत्रण?
हा गावात पाणी टंचाई आहे, लोक असं वाढायला जाते, आपलं गाव हागणदारी मुक्त आहे, त्याला गालबोट नाही लागू म्हणून चेअरमनने स्वतः जाहीर केलंय की माझे त्यांच्याकडं बोर आहेत, विहिरी आहेत, पाणी 24 तास चालू आहे त्यांच्या घरी.
खरंच बोलतोय तुम्ही?
हा तेच मला म्हणले प्रत्येकाला जाऊन सांग टॉयलेट बंद, आमंत्रण आहे आमच्याकडे.
बरं झालं बाई. हा ना, आता अहो, तुम्हीच विचार करा, बाया माणसाने असं उघड्यावर बसलेलं कसं वाटतं?
त्याच्यामुळे चोरमनने डोकं लावलं. यांचा लवकर जा, ऑफर मर्यादित कालावधीसाठीची.
काही पण तुमचं.
आणि कोणी भेटला अजून तर सांगा ते.
हा हा सांगते.
लय टंचाई झालेलं राव, काहीतरी व्यवस्था झाली पाहिजे ना राव बाळू भाऊ.
टंचाई साधी टंचाई नाही, मी 3 टायमाला जात होतो, आता 2 टायमा आलोय.
हा पण एखादा टँकर बिंकर माग
होय, आता तुम्ही दोघे इथं बसले का टाइमपास करीत?
हा का?
आता तुम्हाला ऑफर नाही कळाली का?
ऑफर.
काय जाबर?
ही पाणी टंचाईमुळे लोक वावरात जातात ना टॉयलेटला,
हा
हा
ती चोरमननी त्यांच्या घरी सोय केली सगळ्यांची हागायची.
हा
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 का बोलतो
खरं काय?
त्वरा करा, ऑफर मर्यादित काळ, ऑफर मर्यादित काळासाठी उपलब्ध आहे, नियम व अटी लागू.
आयला घंटे, पण ह्याला काय असं काय रांगेत बिंगेत थांबला असं का? पास बीस आहे का? VIP pass बीस आहे का काही?
पास बीस कसले तिथं, आता जो पहिला येईन त्याचा पहिला नंबर.
तिथं तर मर्राची लाईन लागली असेल, गावाला माहित झालं म्हणले हो.
हा मग अख्ख्या गावात सोय केली, मग तवर दम काढा ना.
हे एकदम भाऊ भाऊ पहिले माझा नंबर आहे भाऊ.
हा
आपण दोघं जर सोबत असलं तर मी तुमच्या पुढं थांबून, तुम्ही माझ्या मागं थांबा.
बर चालेल, तुला चान्स पाहिला.
हा थोडी हा कळ जा थोडी स्वस्तात. चला लगेच लगेच जायचं ना.
जा तुम्ही, मी गावात सांगतोय प्रत्येकाला.
चल मग बाळू भाऊ कशाला वेळ वाया घालता, पटकन एवढा सुवर्ण संधीचा लाभ घ्या.
चला चला,
आता कोणती गल्ली राहिली गाड्या? खालची आळी राहिलेली.
हा वा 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 बाळू भाऊ, बाळू भाऊ, आ मेरी जान.
मजाच मजा आली अड्या.
काय खरं खरं मला तर इतका आनंद झाला, मजा आली,
लई दिवसातून वेगळं सुख भेटलं.
स्वप्नपूर्ती झाली माझी, स्वप्नपूर्ती. बाळू भाऊ माझ्या लहानपणापासून इच्छा होती, लहानपणापासून कमोडवर संडास करायची.
हा हा असं ना?
आज वयाच्या 25व्या वर्षी पूर्ण झाली इच्छा. काय राव ती स्टाईल आणि ते सगळं एकदम वातावरण.
अरे तू तर इच्छा झाली, मी तर असं बसलो, मला म्हणलं अर्धा तास झाला, अर्धा तास होऊन गेला, कशी व्हायना कशी व्हायना, डायरेक्ट 2 पाय बसलो आणि झालं नाही मोकळा.
हा? दोन पायावर, अरे बाळ कमोडवर दोन पायावर.
लय मजा आली. मग
अवघडच राव.
म्हणण्याशी मतलब आहे, 2 पाय बसला काय तसं बसलं काय, झाले ना पण.
म्हणजे नाही नाही नाही, पण भारीच वाटलं एकदम हा.
हा
घरातलं वातावरण बितावरण ते एकदम फारशा स्टाईलच्या असं एकदम मन मोकळ्यापणाचं टुपक टुपक. लय माझ्या लय माझ्या.
ते तर जाऊ दे, त्याच्यात ती रंग खेळायची पंचमीची पिचकारी होती ना, त्याच्यात तर इतका खेळलो आणि नंतर नंतर आंघोळ केली मी त्यांनी.
हा पिच करीन. अरे बाळ भाऊ पिच जाऊन दे, तुम्हाला झालं ना सगळं, मजा आली ना, जाऊन दे, लय भारी ते काय.
हा लय मजा आली, लय प्रेशर आता तिला.
हा होय.
नाही नाही पण
हा गर्दी अशी लाईन लागली, लाईन.
आणि गर्दी कशी आहे? चला भाऊ, लोकांची काही नाही तर हगायची सोय झालेली.
हा
ते तर लय महत्वाचं काम आहे, बाकी काय नाही लागत लोकांना. हा साधं आपल्या गावातले सगळे भोळे भाबडे लोक येतं, अशी काहीतरी त्यांना सेवा अंतर्गत काहीतरी मिळालं ना भाऊ, मनाला समाधान वाटत रे.
आपण इकडं उघड्यावर जाण्यापेक्षा मस्तपैकी तिथं जायचं, मोकळं व्हायचं, भरपूर पाणी आहे, पाणी घ्यायचं, कार्यक्रम करायचा, संपला विषय.
ते आपला संत्या आहे ना, त्याला त्या स्टाईलच्या फारशान ते बघून तो म्हणला व्हाईनाच मला.
का बरं?
कस काय?
तुम्हाला ते एवढं भारी वातावरणात करायची सवय नाही.
हा.
त्याला झालीच नाही मग.
अरे मोकार लांगड अर्धा तास पाऊण तास थांबला आणि काय फायदा नाही झाला.
अरे इकडं त्याच्यामुळे इकडे बाहेर गर्दी झाली असं आणखीन.
हा ना, चोरमंदी आहे ना, एका लाईनीत 5-6 टॉयलेट बांधायला पाहिजे होते.
नाही तर काय रे.
एवढी मोठी चेअरमननी सोय केली म्हणलं अजून काय पाहिजे?
हा ना,
अरे गांठे, मी नुसते ना पॅन्ट काढू सर चार वेळेस वाजवलं, चल नाही झालं का झालं का.
ना.
अरे म्हणलं भाऊ पॅन्ट तर काढू का नको.
ते आहे ना तसं करायला पाहिजे, 5-6 बांधायला पाहिजे.
आयला.
स्टँडवर नसते का ते 5-6 ठोकायला त्यांचा,
हा.
हा.
तशी मग सगळ्यांची सोय होईल, नाही का नाही?
चला काही का असो नसो, आपली सोय झाली.
नाही पण झालं, मनाला भारी वाटलं एकदम.
चला.
आता काय करावं, पाणी संपलंय, लोक नंबरला लागू, मलाच माझ्या घरी नंबरला घुसू द्याय ना टॉयलेटला. काय आता चला दगड तरी घेऊ.
मला तर वाटतं टॅबलेट मध्ये मुक्का मार राहावा तिथं.
मुक्कामाला त्याच्यातून बाहेरच पडू वाटत नव्हतं.
अरे घंट्या तुला शोधित होतो राव मी. काय आता
काय आलं? अहो हे दगडे घेऊन कुठे चालले?
अरे या दगडाचं आता काय सांगायचं ते सांगतो नंतर. पती घरी त्या टॉयलेट साठी लोकांची लाईन लागली राव, त्याचा काहीतरी बंदोबस्त कर राव तू.
अहो चेअरमन लागून द्या राहीन, लोकांचं भलं होतं, लोकांना काय मनाला समाधान मिळतोय. काय तुमचं ते टॉयलेट, काय त्या स्टाईल, अरे बाप रे बाप, ते माहोल आहे ना माहोल, मला अजून ते डोक्यातून जायना झालं असं झालं माहिती का.
हा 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 हा. चेअरमन, मी असा दोन पाय बसलो ना,
हं?
हा.
ती मागची रंगपंचमीची पिचकारी घेतली, असा कलर खेळलो काय विचारूच नका.
अरे तुला माहिती का ती पिचकारी कशाला? कधी कमोडचे टॉयलेट पाहिले का नाही तू? अय घंट्या, ती टॉयलेट बिलेट तू पहिलं काम करते, बंद करायचं ती लाईन. अरे
अहो बंद करून काय फायदा? तुम्ही कसं सरपंच होणार, लोकांपर्यंत कसं पोहोचणार?
हा.
मग
ते सरपंच पद नको मला, ते पद जाऊ द्या सगळं. अरे सकाळपासून आमच्या चेअरमन बाईचाच नंबर लागा नाही तिथं. अरे आमचे वांदे झाले गावाची सोय करता करता. मला काय म्हणायचं, सरपंच पद गेलं चुलीत, पण ती पहिली लाईन बंद कर.
अहो असं केलं तर मग तुम्ही कसे सरपंच होणार?
ते सरपंच पदाचं तुला सांगितलं ना, ते सोडून पहिलं ते गावात जाय आणि सगळ्यांना सांग ती ऑफर संपलेली, चेअरमन ते काय संडास उघडं ठेवणार नाही आणि कुणी येऊ नका म्हणून. इथं माझ्यावर काय वेळ आली तुला कळत नाही. आता कळलं काय दगड घेऊन मी कुठं चाललोय? अरे सकाळपासून आता काय सांगायचं, बोलतच नाही बाबा, माझ्या पोटात कळ आली नाही.
ओ चेअरमन.
येऊ का 2-4 दगड घेऊन मागून?
चेअरमन.
आई.
<laughs>